तर पुढच्या दोन गाथा आपल्याला पाहता येतील. हा धम्मपद 123 आणि 24वी गाथा आणि पापवग्गातली 8वी आणि 9वी गाथा, दोन गाथा आपल्याला आज पाहता येऊ शकतात. वाणिजो भयं मग्गं अपसत्थो महद्धनो विसं जीवितु कामो पापानि परिवज्जये. ज्याप्रमाणे लहान काफिला, काफिला म्हणजे लोक, ग्रुप, ज्याप्रमाणे लहान काफिला परंतु भरपूर धन असलेला व्यापारी भययुक्त रस्त्याला किंवा भययुक्त रस्त्याला टाळतो, तसंच ज्याप्रमाणे जिवंत राहण्याची इच्छा असलेला मनुष्य विष घेणार नाही, विष सोडून देतो, त्याप्रमाणे माणसाने पापाचा त्याग करावा असा या गाथेचा अर्थ आहे. आणि पुढची गाथा जी आहे, पाणिम्मिचे वणो नास हरेय पाणिना विसंग नाबणं विसमन्वेति नत्थी पापं अकुब्बतो. जर हाताला जखम नसेल तर विष हातात घेता येऊ शकते, आणि जर जखम असेल तर हातात विषबाधा होऊ शकते जखमेतून. जर हाताला जखम नसेल तर हाताने विष घेता येऊ शकते, कारण जखम नसलेल्या हातात विष भिनत नाही. तसं पापकर्म न करणाऱ्याला पाप लागत नाही. आता हे तुला थोडासा गोंधळ निर्माण करणारा अर्थ आहे, म्हणजे अनुवाद आहे. आपण पाहूया एक एक करून. तर वाणिज्य म्हणजे आपण वाणिज्य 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 म्हणतो ना आपण, व्यापार.
व्यापार.
हा, तर वाणिज्य, वाणी, आपल्या ह्याला पण वाणीच म्हणतात नाही का, मारवाड्याला. ग्रामीण भाषेमध्ये जो व्यापारी किंवा मारवाडी असतो त्याला वाणी म्हणतात, वाणी. जसं वाणी किंवा कला वाणिज्य वगैरे हे जे असतात ना, कला वाणिज्य शास्त्र शाखा, तर वाणिज्य म्हणजे व्यापार, ट्रेड.
ट्रेडर. तर वाणिजो म्हणजे व्यापारी, भयंग मग्गंग म्हणजे भयकारक मार्ग, रस्ता. अप्पसत्थो जर कमी साथी असतील, अप्प म्हणजे अल्प, सत्थ म्हणजे साथीदार, आणि त्याच्याजवळ महद्धन आहे, महद्धन म्हणजे खूप धन आहे, तर कमी साथीदार आहेत, खूप धन जवळ आहे, असा व्यापारी जिथून भीती आहे अशा मार्गाने जाणार नाही, जात नाही. त्याचप्रमाणे विसंग म्हणजे विष, जीवितु कामो म्हणजे जीव ज्याला जगायचे, ज्याला जिवंत राहण्याची इच्छा आहे, तो पापानी परिवचये म्हणजे पापाचा परित्याग करतो किंवा परित्याग करावा असं म्हटलेलं आहे. आता सरळ आहे, म्हणजे व्यावहारिक मुद्दा आहे की जर ज्याच्याकडे जास्त धन असतं, म्हणजे आता व्यापारी म्हटलंय आणि भययुक्त रस्ता, भयकारक रस्ता जर असेल, तर आता ही उपमा का दिली असेल अशी? तर आता बुद्धांच्या काळामध्ये आणि आजही, परंतु बुद्धांच्या काळामध्ये जे व्यापारी लोक होते ते इकडे तिकडे ये जा करायचे आणि त्यांचा व्यापार हा पायी असायचा, घोड्यांवर असायचा किंवा बैलांवर देखील असायचा. बैल देखील त्याला व्यापारासाठी वापरले जायचे. आणि ते टोळका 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 टोळकाने जायचे. व्यापारी वर्ग जो आहे तो एका गावावरून दुसऱ्या गावाला व्यापारासाठी काही विक्रीसाठी काही माल घेऊन किंवा विक्री झालेला असेल तर धन घेऊन ते सोबतीनं असे टोळका टोळकानं ते जायचे. असं ते त्यावेळचं वातावरण असणार आहे. आणि त्याला रस्ते आजच्यासारखे नव्हते, काही कधी कधी जंगलातूनही जावं लागत असेल, साध्या वाटेने जावं लागत असेल. त्याला असे मोठाले हमरस्ते आणि वाहतुकीचे रस्ते नसतील आणि लूटमारी जास्त असेल. लूटमार किंवा वाटमार ज्याला आपण म्हणतो, डाकू, डकैती, लुटणारे लोक, जसा एक हा अंगुलीमाल पण होता त्यातला एक, असं पूर्वी असेल तो, कारण तो खूनही करायचा, लूटमारही करायचा. तर असे असे त्यावेळचं ते वातावरण होतं, म्हणून बुद्धांनी ही उपमा दिलेली आहे असं दिसतंय.
परंतु एखादा व्यापारी किंवा व्यापारी लोक, एक दोन चारच लोक असतील त्या ज्यांच्यावर सहज अटॅक करता येऊ शकतो, आघात करता येऊ शकतो, ज्यांच्यावर सहज, ज्यांना सहज लुटता येतं, असे कमी लोक जर असतील तर मग असे प्रकार घडत असते. म्हणून ज्याप्रमाणे व्यापारी अशा कमी कमी साथीदार असलेल्या, अपसथो कमी साथीदार असलेल्या, कमी साथीदार आणि भरपूर धन बरोबर असेल तर एखादा व्यापारी जसं भयकारक रस्त्यानं जाणार नाही, जंगलातून जाणार नाही, किंवा ज्याला जगायचंय, ज्याला जिवंत राहण्याची इच्छा आहे तो विष प्राशन करणार नाही. त्याप्रमाणे जो शहाणा मनुष्य आहे, जो जागृत आहे, भानावर आहे, तो पापकर्म करणार नाही, असा हा मुद्दा आहे. आणि दुसराही मुद्दा असा आहे की जखम असेल हाताला पाणीमिचे वणो नस हरेय पाणीना विसंग. जर व्रण, वणो म्हणजे व्रण, व्रण नसेल म्हणजे जखम नसेल, पाणी हाताला जर जखम नसेल तर मग त्या जखमेतून, जखम नसलेल्या हातातून विष जरी हातात घेतलं पण हाताला जखम नसेल तर ते विष तसं बाधणार नाही, त्याला विष बाधा होणार नाही. पण जखम आहे आणि विष हातात घेतलं तर त्याचं जे रक्त आहे ते रक्त ते विष शोषून गेलं आणि त्याला विष बाधा होईल. त्याप्रमाणे इथं थोडासा व्यवस्थित अनुवाद आलेला नाही. आपण हे पाहूया की ज्याला पापकर्म कधी लागतं, म्हणजे पाप लागणं असा अर्थ त्यांनी केला ना, पाप लागणं म्हणजे पाप बाधणं, म्हणजे पापकर्माची बाधा, वाईट कर्माची बाधा ही कोणाला होते, म्हणजे पाप कोण करतो, तर ज्याला ते पाप आहे हेच कळत नाही. आपण काल परवा याच्यावर चर्चा केलेली की ते भानच नाही त्याला काही हे चांगलं आहे की वाईट आहे. पापकर्मात जर कळतच नसेल हे पापकर्म आहे, तर त्याच्याकडून ते वाईट कर्म होणार. आणि जसं जखमेवर विषबाधा होते तसा अविद्या असलेला, अज्ञान असलेल्या माणसाचं चित्त आपोआपच पापाकडे झुकतं. जो जागृत नाही, भानावर नाही, त्याचं चित्त आपोआपच त्या पापाकडे झुकतं. आणि इथं असं म्हटलं ते त्याला पाप लागतं, म्हणजे ते ते पाप त्याच्याकडून होतं. पाप लागणं म्हणजे जसं आता तर पाप लागणं म्हणजे हातून पाप घडणं असा अर्थाचं ते वाक्य आहे, खरं म्हणजे ती गाथा आहे. पाप लागणं अशा अर्थाची ती गाथा नाही, कारण पाप लागणं ही एक म्हणजे अंधश्रद्धा असलेल्या लोकांचे शब्दप्रयोग आहेत. म्हणजे देवधर्म केला नाही तर पाप लागल, आईवडिलांची सेवा केली नाही तर पाप लागल, किंवा जसं आता शिलाचरण नाही केलं तर पाप लागल असं म्हटल्यासारखं आहे ते. तर असे शब्दप्रयोग बुद्ध करणार नाहीत. पाप लागत नाही, पाप कर्म न करणाऱ्याला पाप लागत नाही. <clears throat> तर जो पाप कर्म करणार नाही त्याला पापाचे परिणाम भोगण्याचे काही आवश्यकता म्हणजे ते कारण पडत नाही. जर पाप करतच नाही, आणि पाप कोण करणार नाही, जो ज्याला कळतं हे पाप आहे, म्हणजे जो भानावर आहे, वाणीच्या पातळीवर, कायेच्या पातळीवर, म्हणजे वर्तन त्याला कळतं, त्याचं चित्त मन त्याला कळतं, आणि त्याच्याविषयी तो जर जागृत असेल तर तो पाप कर्म त्याच्या हातून होणारच नाही. त्याच्यामुळे त्याला पापाचा परिणाम पण भोगण्याची पाळी येणार नाही. अशा अर्थाच्या या गाथा. आणि जखम आणि विष हे तर समजण्यासारखा मुद्दा आहे, त्याच्यावर काय अधिक चर्चा करण्यासारखी परिस्थिती नाही किंवा आवश्यकता नाही असं मला वाटतं. सरळ सरळ आहेत. अ, थोडक्यात म्हणजे कसं आहे की वाईट गोष्टींपासून सावध राहिलं पाहिजे. वाईट गोष्टींपासून सावध नाही राहिलं म्हणजेच अकुशल पाप कर्म, वाईट कर्मापासून आपण सावध राहिलो नाही तर मग जसं हे धन हिरावून घेतलं जातं किंवा विष बाधा होते आणि मृत्यू ओढवतो, तसं पापकर्मापासून जर सावध राहिलं नाही तर आपलं जीवन हे अडचणीत येतं. आणि ती अडचण काय असते, तर जेव्हा आपण वाईट कर्म करतो तर त्याचा परिणाम म्हणून आपल्याला भय निर्माण होऊ शकतं, चिंता निर्माण होऊ शकते, असुरक्षितता निर्माण होऊ शकते, आपली प्रतिष्ठा कमी होते, सामाजिक प्रतिष्ठा कमी होते, आपली झोप सुद्धा उडू शकते जर आपण वाईट काम केलं तर. म्हणजे आपलं कर्म हेच आपल्याला वाईट परिणाम देतं, म्हणून कर्मापासून सावध राहिलं पाहिजे, अशा अर्थाची गाथा आहे. मला वाटतं आता मी आता कमीच बोललेलं चांगलं. तुम्ही त्याच्यावर काही चर्चा करू शकता. तर मुख्य मुद्दा हा आहे की पाप म्हणजे काय, वाईट कर्म म्हणजे काय, शिलाचरण न करणं म्हणजे काय आणि त्याचा परिणाम काय, ही गोष्ट लक्षात येणं गरजेचं आहे. त्याविषयी बुद्धांनी इथं याच्यात सावध केलेलं आहे. व्यापाराची उपमा का दिलेली असेल? व्यापाराचं धन आणि त्यांचा तो काफिला म्हणजे गट, त्यांचे साथीदार धन चोरून जाण्यापासून, त्याची लूटमार होण्यापासून ते व्यापारी वाचू शकतात किंवा तो व्यापारी स्वतःला वाचवू शकतो जर जास्त लोक सोबत असतील आणि जरी अडचणीच्या जंगलातून किंवा वाटेनं ते गेले तरी जास्त लोक सोबत असल्यामुळे ती शक्यता कमी आहे. परंतु आता इथं असा याचा अर्थ नाही की समजा वाईट करणारे जास्त लोक आहेत सोबत आणि म्हणून आपल्याला काही भय नाही, असा याचा अर्थ नाही. परत इथं धन म्हणजे आपलं शील आहे, शीलाला धन म्हटलेलं आहे.
आपलं सत्कर्म हे आपल्या धनासारखं आहे. आपली विमुक्ती ही आपल्यासाठी धनासारखी आहे. जसं nibban आरोग्य परमा लाभा संतुष्टी परमं धनं धनं विश्वास परमायाती nibban परमं सुखं. ही जी गाथा आहे ते म्हणते आरोग्य हे धन आहे, आरोग्य हा मोठा लाभ आहे, संतुष्टी हे मोठं धन आहे, विश्वास आत्मविश्वास हा एखाद्या नातेवाईकासारखा आहे आणि nibban हे परमसुख आहे. तर ह्या सगळ्या ज्या धनासारख्या किंवा मौल्यवान गोष्टी ज्या आहेत ह्या मौल्यवान गोष्टी पापकर्मामुळं जणू काही हिरावून घेतल्या जातात. म्हणजे आपण स्वतःलाच अडचणीत आणतो. पापकर्म करून, वाईट कर्म करून, शिलाचरण न करून आपण आपलं आरोग्य धोक्यात येतं, आपली संतुष्टी धोक्यात येते. ते जे धन आहे धनासारखं आहे. आपला जो आत्मविश्वास आहे तो विश्वास खचतो. विश्वास परमायाती, जो आपला खरा सोबती असतो किंवा जोडीदार असतो का याती, विश्वास परमायाती म्हणजे नातेवाईक असतो. ते या सगळ्या गोष्टींना आपण मुकतो आणि सगळ्या शेवटी आपण निर्वाणाला, nibbanला मुकतो, म्हणजे दुःखमुक्तीला मुकतो आपण. म्हणून वाईट कर्म करू नये असं याचा अर्थ आहे. तर मुख्य मुद्दा समजून घेणं हीच बाब महत्वाची आहे.
महामंगल सुत्त, महामंगल सुत्त आठवलं.
हा हा
असेवनाच बालानंग पंडितानंच सेवना पूजाच पूजे.
बरोबर.
जर चांगली माणसं नसतील तर अलिप्त राहणं चांगलं. त्या म्हणजे ती गाथा तुमचं बोलता बोलता लक्षात, जर तुम्हाला खूप तकलीफ होते आणि मला सारखं आठवत होतं की आपणही तसंच म्हणजे ते गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे.
हा
जर चांगली व्यक्ती जर नसेल तर थोडंसं अलिप्त राहणं परवडलं. चांगले जर असेल तर त्यांच्यामध्ये सहभाग घेणं खूप चांगलं.
बरोबर.
परंतु म्हणजे जे आपलं धन आहे ते आजही आपल्याला म्हणजे सांभाळून ठेवण्याची, शिलाचरण शील हे सांभाळण्याची गोष्ट आहे असं आठवलं मला.
सुरक्षित सुरक्षित राहतं. बरोबर बरोबर बरोबर.
आणि लहानपणी सर त्या गोष्टीचं म्हणजे आज मला उलगडा झाला. आमच्या नांदगावला असताना कला आणि वाणिज्य महाविद्यालय होतं.
हा हा.
त्या वाणिज्य शब्दाचा अर्थ आजपर्यंत आज लागला सर.
अच्छा. <laughs>
रोजच्या व्यवहारामधला शब्द असला तरी तर तो आज व्यवहारातला अर्थ लागला. कारण वाणी वगैरे, किराणा दुकानदाराला वाणी म्हणणं एकदम नेहमीची आम गोष्ट आहे, परंतु त्याचा अर्थ लागलेला नव्हता सर.
पालीतले अनेक शब्द हे मराठीसारखे आहेत. मराठी पाली कसं आहे, तर ह्या भाषा ज्या आहेत ना, या आज आपल्याला महाराष्ट्रातली मराठी आणि उत्तर भारताकडची हिंदी किंवा पाली, पाली तर कोणाची मातृभाषा नाही आता, कोणाचीच मातृभाषा नाही, ती बुद्धाच्या काळात असली पाहिजे. आज कोणी पाली बोलत नाही. पाली म्हणून आपल्याला ते शिकावं लागतं, कारण तसं ते व्यवहारात पाली व्यवहारात नाही. परंतु नसली तरी काही शब्द असे आहेत पालीतले जे मराठीमध्ये आहेत, हिंदीमध्ये आहेत. आणि अगदी इकडे साऊथच्या पण काही भाषा ज्या आहेत ना, त्याच्यामध्ये आपले मराठीतले पालीचे शब्द त्याच्यामध्ये पण आहेत. अगदी श्रीलंकेत सुद्धा श्रीलंकन त्यांची सिंहली भाषा जी आहे ना, ते पण माझे एक मित्र सिंहली मित्र मला म्हणाले होते की आमची भाषा जी आहे सिंहली भाषा ही मराठी, पाली आणि आमची भाषा यांचं मिश्रण आहे म्हणे. <clears throat> म्हणजे त्या तिकडे सुद्धा त्या श्रीलंकेपर्यंत या भाषा कमी अधिक प्रमाणात पोहोचलेल्या आहेत. आता पूर्वीच्या काळी जे टोळका टोळकाने लोक राहायचे आणि सारखे स्थलांतरित व्हायचे. मग स्थलांतरित झाल्यानंतर काय होतं, त्यांना तर बोलणं भागत होतं. मग जेव्हा नवीन प्रांतात ते जायचे, नवीन प्रांतातल्या लोकांना ह्यांची भाषा पूर्ण कळत नसायची, त्यांना यांना त्यांची कळत नसायची, त्यांना ह्यांची कळत नसायची. मग त्याच्यातून काय होत असेल, त्याच्यातून नवीनच शब्द तयार होतात, संमिश्र शब्द तयार होतात. जसं आज आपण ही गोष्ट मोठ्या म्हणजे मोठ्या शहरामध्ये, महानगर मुंबईसारख्या शहरामध्ये आपण पाहतो का मुंबईची मराठी, आता मुंबई महाराष्ट्राची राजधानी, मराठी ही मराठी लोक तिथं जास्त मराठी बोलणारे, परंतु काहींची मराठी इतकी मिक्स झालेली आहे का त्याच्यामध्ये सहज हिंदी शब्द येतात, काही इतर शब्द पण त्याच्यामध्ये येतात. आणि तिकडचे लोक जे इकडे येतात, साऊथकडचे लोक किंवा उत्तर भारतातले लोक जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा त्यांची भाषा करप्ट होते, त्यांच्या भाषेतल्या शब्दांमध्ये हे शब्द जातात. असंही ते भाषेचं मिश्रण होऊन जातं. आणि एक त्या त्या प्रांतात गेलं की मग आपल्याला अरे हे शब्द तर आपल्याकडे बोलले जातात, इथं कसे काय आले, तर त्या याचं ते संक्रमण झालेलं आहे. म्हणजे इकडून तिकडं ती भाषा गेलेली आहे. कारण माणसाला माणसं, माणसांच्या टोळ्या, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये टोळ्या आणि आत्ता आपण व्यक्तिगत पातळीवर पण नोकरीच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जातो, व्यापाराच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणी जातो, शिक्षणासाठी जातो. आता तर भारतातल्या भारतात नाही, भारताच्या बाहेर पण परदेशात पण जातात. आणि त्यामुळं आपल्या याच्यामध्ये आता इंग्रजी शब्द इतके बेमालूमपणे गेलेले आहेत की आता काही पालक तर त्यांच्या मुलांनी मराठी बोलूच नाही जास्त, इंग्रजी बोलावं, इंग्रजी म्हणून इंग्रजी शाळेत घालतात. इंग्रजी शब्दांचाच ते जास्त वापर करायचा त्यांच्या मुलांना आग्रह करतात. भले यांना इंग्रजी येऊ नाही तर नाही येऊ, पालकांना मुलांना इंग्रजी बोललं पाहिजे. असं ते एक भाषेच्या ह्या ह्या काय म्हणतात, असं म्हणतात जग जवळ आलेलं आहे आणि एकमेकात मिसळणं सोपं झालेलं आहे. त्याला हे आता वाहतुकीची साधनं पण त्याला कारणीभूत आहेत. म्हणजे बस आहेत, रेल्वे आहेत, विमानं आहेत आणि त्याच्यामुळं झालंय काय की सहज इकडून तिकडे जाता येतं, मग इकडून तिकडे भाषा पण जाते. आणि मग जी भाषा जास्त वापरात येते ती भाषा आपल्याही मातृभाषेत ती वापरली जाते.
दुसऱ्या भाषेत कदाचित त्याचा शॉर्टकट शब्द असतो. जसं मराठीमध्ये अ, रेल्वे रेल्वेला म्हणजे आगगाडीला किंवा त्याला अग्निपथ रेलगामिनी असा इतका मोठा शब्द आहे.
हो, हो. एवढा मोठा आहे.
त्याला आपण छोटस केलं रेल्वे करून टाक म्हणजे रेलगाडी.
नाही, रेल्वे हा मूळ इंग्रजी शब्दच आहे.
हा.
हा, हा. रेल्वे, रेल म्हणजे ती पटरी, काय म्हणतो तुम्ही त्याला?
हा, पटरी हा, मग तेच सांगितलं सर.
ती पटरीवरचा मार्ग, पटरीवरचा मार्ग म्हणून रेल्वे.
अग्निपथ, अग्निपथ रेलगामिनी.
हा, कारण ते पूर्वी पूर्वी कोळशाच्या गाड्या होत्या ना.
हो हो.
त्या कोळशाची इंजिन असल्यामुळे त्याला ते आगगाडी.
अग्निपथ ज्या अग्नीवर चालणारी. हा, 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 असं.
हा, असं ते.
बरेच शब्द होते त्याचे शॉर्टकट असतात.
हा, आता
आपल्या रोजच्या जीवनामध्ये आज जर लहान मुलाला जर विचारलं ना, दोन दोन अधिक दोन किती, तर त्याला ते येत नाही. त्याला सांगावं लागतं 2 + 2 किती, तो पटकन सांगतो.
हं, बरोबर.
कारण त्याच्या त्या व्यवहारातले शब्द झाले.
हो,
मुंबईला सुद्धा हिंदी बोलत असताना त्याला बंबईया हिंदी म्हणतात. बंबईया हिंदी म्हणतात. बऱ्याच गोष्टी अशा असतात की आपल्या रोजच्या व्यवहारामध्ये त्या येऊन जातात. आम्हाला त्याचा पर्यायी मराठी शब्द सुद्धा आठवत नाही. असो, आपल्या याच्यामध्ये ज्या आजचा जो अभ्यास आहे, सतीचा अभ्यास करत असताना अशा काही वस्तू सापडतात सर, की रोजच्या जीवनामध्ये खूप उपयुक्त असतात.
हो, बरोबर. बरोबर आहे.